हैदराबाद येथे येत्या नऊ मार्चला अखिल भारतीय पद्मशाली संघमचे अधिवेशन पार पडणार आहे.
अखिल भारतीय पद्मशाली संघमच्या वतीनं रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद येथील एक्झिबिशन ग्राउंड इथं सतरावं अखिल भारतीय पद्मशाली अधिवेशन आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती अखिल भारतीय युवक संघाचे अध्यक्ष श्रीनिवास संघा यांनी पत्रकार परिषदेत दिली. या अधिवेशनात राष्ट्रीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक क्षेत्रातील अडचणी व संधींवर विचारमंथन करण्यात येणार आहे. यावेळी विविध राज्यातील विविध विभाग संघमचे पद्मशाली समाजातील महिला, युवक, डॉक्टर, विविध क्षेत्रातील कामगार हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. या ऐतिहासिक अधिवेशनात सहभागी व्हावं असं आवाहन अध्यक्ष श्रीनिवास संघा यांनी केलं आहे.
पद्मशाली समाजाचं अधिवेशन हा एक्झिबिशन ग्राउंड इथे हैदराबाद इथे आहे आणि अधिवेशनाचा सर्वात मोठा उद्देश एकच आहे की समाजातील विखुरलेल्या पद्मशाली समाज बांधवांचा एकत्रीकरण बांधणे व समाजातील शैक्षणिक असू द्या किंवा औद्योगिक असू द्या या कामगार वर्ग असू द्या, प्रत्येकाचे अडचणी कसं सोडवता येतात व सर्वसामान्यांशी संपर्क साधून त्यांच्याशी चर्चा करून समाजातील कुठल्याही प्रकारचा एकही व्यक्ती सुखसुविधापासून दूर राहू नये व कुठल्याही अडचणीपासून त्यांना त्रास होऊ नये ह्या उद्देशानं अनेक गोष्टीवर तिथं शैक्षणिक असू द्या, आरोग्य आरोग्याच्या बाबतीत असू द्या, अजून सामाजिक क्षेत्रात अनेक गोष्टीबद्दल आम्ही तिथं हे अधिवेशन भरवलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस सुरेश फलमारी, संतोष सोमा, अशोक इंदापुरे, रमेश कॅरमकोंडा, शेखर कमटम आदी उपस्थित होते.